आईला काम तर संपता संपनावा.
ओ हे बघा, ही मला साडी लई आवडली बघा, द्या ना घेऊन.
अगं ए माकड तोंडाचे, रोज आले की काही ना काही का बहाणा काढतीस, ही घ्या ती घ्या. इथं काय पेंड लागली का बापन ठेवली का तुझ्या पेंड इथं?
ती काय का असं ना, दीड हजार रुपयाची साडी आहे, मला लई आवडली, मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय दीड हजार?
हो.
अगं गिन्यान गेले तीन दिवसाचा पगार आहे ती माझा, होईत ना.
वा रे वा, म्हणजे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त पगार इम्पॉर्टंट आहे का नाही?
अगं मग काय खातीस काय? हा म्हशी शेण खातीस का?
म्हशीचं शेण घालतीस का? तुम्हाला खाऊ घालते की, मला पाहिजे ही साडी, मला घालायला नाही साड्या.
माकड तोंडाचे फायजी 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 होईत ना, रडणं गेल्या पाहिजे तिकडे.
बाई, त्या दिवशी मेकअपचं सामान घेऊन द्या म्हणलं तर त्या दिवशी सामान बी घेऊन दिलं नाही. माझी मैत्रीण आणि तिचा नवरा असा रस्त्याने जाऊ लागला होता, तरी बी त्यांच्या देखा सुद्धा तुम्हाला घेऊन देता आलं नाही का हो? जरा त्याला दिलीशी फील करण्यासाठी बी.
अगं माकड तोंडाचे, तुझं ते शान शोकत करण्याच्या नादात घरी काव लागेल मला. माकड तोंडाचे रोज उठलं की काही ना काय आहे तुझं, ही घेऊन द्या ती घेऊन द्या. इथे काय झाडाला पैसे लागतात का काय?
माझी आई म्हणली होती मला, ह्या काय तोंडासोबत लग्न करू नको म्हणून.
काय तुझी आई अशी म्हणली होती?
माझ्या आईनं माझ्यासाठी लय चांगलं पोरग बघितलं होतं. दोन एकर शेती होती, मोठा बंगला होता, घरी एवढी मोठी शेत जमीन होती, आणि त्यांच्यासारख्या सोबत लग्न केलं. अ, माझं नशीब लई फुटलं.
मायला माझी सासू माझ्या भलाईचा विचार करीत होती आणि मी तिला उगाच शिव्या देत होतो.
हा?
हा या असली अवदसा पडली डोस गळ्यामध्ये माझ्या.
तुम्ही अवदशी मला अवदस म्हणाला का हो?
पडीत ना निघित ना, चल
हा, एका दिवशी पळूनच जाते मी. हा
जा पळून. आई ती दलिंद्री ती जाईल माझ्या मागेली, जा पळ.
मम्मी.
ह्या आईला काम धंदा सोडलं की दुसरंच बोंबलं ती काय बी घेऊन.